हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर सारिका. तर आजचा आपला टॉपिक आहे स्कॉर्पियन बाईट आणि त्यावरील होमिओपॅथिक ट्रीटमेंट. तर विंचू चावल्यावर आपल्याला काय काय लक्षणं होऊ शकतात आणि आपण त्यावर ताबडतोब काय ट्रीटमेंट घेऊ शकतो, तर आज आपण पूर्ण पाहणार आहोत. तर विंचू चावल्यावरती ज्या ठिकाणी विंचू चावलाय त्या ठिकाणी आपल्याला पेन व्हायला सुरू होतं किंवा सूज यायला सुरू होते. तर सुरुवातीपासून आपण त्याचे सिम्पटम पाहिले तर सगळ्यात जास्त पेशंटला खूप दुखायला सुरुवात होते. सुरुवातीला खूप जास्त प्रमाणात दुखतं आणि त्यानंतर ते हळूहळू कमी होत जातं किंवा कमी प्रमाणामध्ये पण कंटिन्युअसली ते दुखायला सुरुवात होते. दुसरा सिम्पटम आपण पाहिला तर स्वेलिंग येते, म्हणजे त्या ठिकाणी खूप प्रमाणामध्ये सूज येऊ शकते, कमी जास्त प्रमाणामध्ये सूज येऊ शकते किंवा त्या ठिकाणी खूप रेडनेस किंवा लालसरपणा येऊ शकतो. टिंगलिंग आणि बर्निंग सेन्सेशन असतं, नमनेस असतो, म्हणजे सुन्न जागा होऊन जाते, खूप झिंझिण्या आल्यासारख्या होतात आणि बर्निंग म्हणजे आग होते त्या ठिकाणी, भरपूर प्रमाणामध्ये आग सुद्धा होऊ शकते. कधी कधी खाज सुद्धा येऊ शकते आणि इन्फ्लमेशन म्हणजे जसं सूज आल्यावर बेंड आल्यानंतर कसं होतं त्याप्रमाणे त्या पेशंटला होऊ शकतं. तर हे झाले लोकलाइज्ड म्हणजे जे पेन आहे ते होऊ शकतं. जर तो विंचू खूप जास्त विषारी असेल तर सिस्टेमिक काही सिम्पटम्स असू शकतात. तर ते सिम्पटम काय असू शकतात आपण पाहूयात. मसल ट्विचिंग होऊ शकते, म्हणजे मसल आकडल्यासारखं होतं किंवा मसल स्पाझम झाल्यासारखं होऊन जातं आणि डोकं हलणे किंवा डोळ्यांची जी हालचाल आहे उगाचच हालचाल होणे किंवा मानेची हालचाल जास्त प्रमाणामध्ये होणे हे सिम्पटम सुरू हो. कधी कधी पेशंटला श्वास घ्यायला सुद्धा त्रास होतो, हृदयाचे ठोके वाढू शकतात किंवा हृदयाचे ठोके इरेग्युलर सुद्धा असू शकतात, बीपी वाढू शकतो. ते पेशंट खूप अँझायटी, अँक्सियस दिसतं आपल्याला किंवा रेसलेस असतं. घाम बऱ्या प्रमाणामध्ये येऊ शकतो आणि एक जी ड्रुलिंग म्हणजे इमेज तुम्ही ही पाहू शकता. काही पेशंटला उलट्यासुद्धा होऊ शकतात, सिझेरियनचा झटकासुद्धा येऊ शकतो. नमनेस थ्रू आउट म्हणजे झिंझिण्या असतात ह्या पूर्ण होल बॉडीमध्ये येऊ शकतात. काही काहींच्या पापण्या सुजतात आणि प्रचंड प्रमाणामध्ये अशक्तपणा त्या पेशंटला येऊ शकतो. तर हे ओव्हरऑल सगळे कमी ते जास्त प्रमाणामध्ये जे सिम्पटम्स आहेत हे मी तुम्हाला सांगितलेले आहेत. तर आपण यावर काय ट्रीटमेंट घेऊ शकतो? तर ट्रीटमेंटमध्ये पाहिलं तर होमिओपॅथिक ट्रीटमेंट आपण पाहूयात. तर होमिओपॅथीमध्ये काय काय मेडिसिन आपण त्या पेशंटला देऊ शकतो आणि आराम मिळू शकतो हे. तर होमिओपॅथिक ट्रीटमेंटमध्ये सगळ्यात पहिली मेडिसिन आपण पाहिली तर सिलिशिया 200 पोटेन्सीमध्ये आपल्याला द्यायची आहे. 2 ड्रॉप डायरेक्टली जिभेवरती पेशंटला द्यायचं आहे.
तर जिथे जे विष पहिल्यांदा म्हणजे लोकलाइज जिथं चावलेलं आहे आणि ते विष तिथं आहे, तर त्या ठिकाणावरूनच ते विष बाहेर यायला सुरुवात होते सिलिशिया 200 पोटन्सीमध्ये दिल्यानंतर. दुसरं मेडिसिन आपल्याला द्यायचं आहे ॲकोनाईट 200, 2 थेंब द्यायचे आहेत. तर यानं काय होतं, जे पेशंट घाबरलेलं आहे किंवा हृदयाचे ठोके वाढलेले आहेत किंवा पाल्पिटेशन म्हणजे हृदयाचे ठोके त्या पेशंटलाच ऐकू येतात, हे सिम्पटम पूर्णपणे कमी होऊन जातात. तिसरं मेडिसिन आपण पाहिलं तर लिडमपाल 30 पोटन्सीमध्ये द्यायचं आहे. तर लिडमपालचा जो सिम्पटम आहे पिन पॉइंटेड इंजुरी, म्हणजे टोचल्यासारखं जे दुखतं, तर स्कॉर्पियन बाईटमध्ये सुद्धा टोचल्यासारखं दुखतं, तर ते लिडमपाल 30 ने कमी होऊन जातं. चौथं मेडिसिन आपण पाहिलं तर हायपरिकम 30, हे सुद्धा 30 पोटन्सीमध्येच घ्यायचं आहे. तर जे झिंझिण्या आहेत किंवा मुंग्या आल्यासारखं होतात किंवा जी आग होते तीही आग ह्या हायपरिकम 30 पोटन्सीनी कमी होऊन जाते. पाचवं मेडिसिन आपण पाहिलं तर स्कॉर्पियन 30. तर हे स्कॉर्पियन 30 स्कॉर्पियनच्या विषानंच बनलेलं आहे. तर हे काय करतं, जे स्कॉर्पियन बाईट आहे त्याला न्यूट्रलाइज करतं, म्हणजे सगळे सिम्पटम कमी व्हायला हे मदत करतं. जर स्कॉर्पियन 30 पोटन्सीमध्ये जर अवेलेबल नसेल तर आपण लॅकेसिस 30 इन्स्टेड ऑफ स्कॉर्पियन 30 वापरू शकतो. दोन्हींचे सिम्पटम सेम आहेत, बट स्कॉर्पियन 30 खूप म्हणजे महत्त्वाचं आहे, आपण हे जास्त करून हेच वापरायचं आहे. तर हे चारही मेडिसिन जे आहेत ॲकोनाईट, लिडमपाल, हायपरिकम आणि स्कॉर्पियन 30, हे चारही आपल्याला दर 10 2 थेंब द्यायचं आहे होतात. आणि त्यानंतर आपण दर 1 तासाला 2-2 थेंब ह्या मेडिसिनचे दर 5-5 मिनिटाला देऊ शकतो किंवा एकत्र करून 2-2 थेंब सुद्धा देऊ शकतो. आराम मिळेपर्यंत आपण हे मेडिसिन देऊ शकतो. तर खूप छान पेशंटला रिझल्ट येऊन जातो. स्कॉर्पियन बाईटचा रिझल्ट बऱ्यापैकी येतो, घाबरण्याचं काही कारण नाहीये. तर असेच तुम्हाला वेगवेगळे मेडिसिन वेगवेगळ्या आजारांवर पाहायचे असतील किंवा homeopathic treatment without side effect पाहायचे असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे सगळे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील. लाईक करायला विसरू नका आणि लास्ट म्हटलं तर बेल आयकन दाबायला विसरू नका. Thank you so much.